आली आली आली.
कोण आले?
खुशी.
कोण आले?
बाबा आलाय.
कुठला बाबा? कुठला बाबा?
अंधारात बसलाय, हलतच नाही इथून.
होय,
हा.
ठीक आहे, तिथं बाबा आहे.
कुठं आहे?
योग्य आहे, गाडीच्या माग.
हे नाही बा दुसरा बाबा अंधारात जाऊन बसलाय हॉलमध्ये.
होय, कोण आलंय?
हो. लय भ्या वाटायला लागलं आम्हाला, म्हणलं कुठं आलाय बाबा?
कोण आलंय का?
भेटायला आला ते आला तिथं जाऊन बसलाय.
हा, होय, कोण आहे?
माहित नाही का नाही मम्मा?
कोण आहे?
माहितच नाही मला सगळ्यांना तर.
कोण आहे?
अंधारात बसलाय, लय दिसत नाही.
<laughs> I I
काय?
ठीक आहे, मला काही कळत नाही का?
लाईट लावा.
अगं, ये, ये. अगं, साडी, साडी, साडी.
मला फसवत हवं रे तुम्ही, हा? हा? मला येड्यात काढता काय? मी येड्यात निघत नाही, तुम्ही येड्यात निघला.
मला मी कशी काय दिसली तुम्हाला? बॅटरी पण नव्हती.
अगं, मी हुशार माणूस आहे, तुमच्यासारखा येडा काय?
पण मी अंधारात बसलेली कशी दिसली तुम्हाला?
तुझं डोळं चमकलं मांजरावणी का?
होय.
हं. कसं आहे पण माझं कसं नियोजन आहे, मी बरोबर ओळखलं का नाही?
मम्मी, आता बाई मेहंदी काय?
हा? हं. शिवानीच्या बोलण्यावरून ओळखलं का मी?
काय खुशी अगं शिवाय.
पण सुरुवातीला खरं वाटलं होतं तुम्हाला सुरुवातीला.
काय लाल
मग मी दिसल्यावर तुम्ही झालं.
मला आला असेल कोणतरी इथं.
नाही नाही, मी दिसल्यावरच तुम्हाला डाऊट आला, म्हणलं ह्यांचं काय तर चालू आहे. पण आधी तुम्हाला शिवानी म्हणते ती खरं वाटत होतं.
मग आला असेल म्हणलं कोणतरी का येते ते ना, असं आला असेल म्हणलं कोणतरी, त्याला काय विषय व्हिडिओ करता वय रे. हं? चला.
म्हणलं जिमला गेला हो तुम्ही, काय तर असंच खटाटोप करावा.
हं.
लय भारी आयडिया होती आईची.
म्हणलं आला असेल कोणतरी पाहुणा बिवणा, त्याला काय होय.
पाहुणा बिवणा काय नव्ह आपली काय.
हा, त्यांना बघा कसा मग अंधारात अवतार दिसत नव्हता, आता बघा लाईट लावली.
आता चांगला दिसतंय ना?
इकडे काढ.
हसून हसून डोळ्यातनं पाणी.
पाणी आलं गबस का ग?
काढू आता बस.
काय झालं?
म्हणलं आला असेल कोणतरी भेटायला, त्याला काय.